रामकृष्ण हरी. शिव तुझे नाव ठेविले पवित्र हे सूत्र विश्वाचे. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितले की शिव शिवाजी महाराज यांचं नाव हे सूत्र विश्वाचं आहे. या नावामध्ये विश्वाला तारणारी शक्ती आहे, मानवाला तारणारी सगळी भक्ती आहे. आणि शिवराय हे नाव घेतलं तरी आजही आपल्या रक्ताला उसाळ्या येतात. शिवाजी महाराज की जय म्हणलं की आपले हात आपोआप स्फुरण पावतात, वर जातात. एवढी ताकद या नावामध्ये आहे. कारण हे नाव नाही आहे, हे एक शक्ती आहे, हे हा मंत्र आहे आणि हे या विश्वाला तारणारं सूत्र आहे. म्हणून आज खूप वेळ झाला आहे. आज शिवरायांचा जन्म झाला. स्वराज्य संघ आणि शिवाई माता ट्रस्टच्या माध्यमातून संत छत्रपती शिवरायांचा साडेतीनशे राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं ह्या कथेचं शुभारंभ या ठिकाणी आज झाला आहे. शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी जिथं विश्वाला तारणारं सूत्र या ठिकाणी निर्माण झालं त्याच्या पायथ्याशी हा सोहळा होतोय. मला वाटतं अधिक न बोलता या कार्याला वारकरी संप्रदायाच्या वतीनं, तुकोबारायांच्या वतीनं, माऊलींच्या वतीनं, भगवान पांडुरंगाच्या वतीनं हा कार्यक्रम दिवसेंदिवस वाढत जावो. आणि मिलिंद भाऊंनी सांगितल्याप्रमाणे बाजीराव महाराज बांगरांचा कार्यक्रम जसं कीर्तनाचा विश्वक्रम झाला सर्व सर्व विश्वात व्हावा अशी प्रकारची प्रार्थना करतो. आपला सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.